रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आज दिनांक 10/10/2025 रोजी ग्रामपंचायत डोंगरगावमध्ये गावात मशाल फेरी व शिवार फेरी काढून अभियानबाबत जनजागृती केली व अभियानाचे उद्दिष्ट काय आहे ते ग्रामस्थांना समजवण्याचा प्रयत्न केला आहे. गावात कोणत्या बाबी कमी आहेत त्या बाबींवरती चर्चा करण्यात आली. आजच्या अभियानात माननीय सरपंच, सामाजिक कार्यकर्ते देवाजी भाऊ सावंत, ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संकेत पवार भाऊसाहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व शासकीय कर्मचारी, आरोग्यसेवक, वनरक्षक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते व ग्रामविकास अधिकारी यांनी अभियानाची पूर्णपणे माहिती दिली व अभियान पूर्णपणे यशस्वी करण्याबाबत मार्गदर्शन केले. आपण बघत होतात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
शुक्रवारी आपण पथनाट्य असेल, संस्कृत कार्यक्रम असेल, म्हणजे असं गावांमध्ये आपल्याला पूर्ण गावाला समजलं पाहिजे की लोकसभा की आपल्या गावात काहीतरी कार्यक्रम चालू आहे, म्हणजे त्याच्या आपल्याला पूर्णपणे जनजागृती मोहीम करायची 21 तारखेपर्यंत. आणि जिथं जिथं आपल्याला ज्या काही गोष्टींची कमतरता आहे आपल्या त्या प्रश्नावलीमध्ये, तर ती आपल्याला 21 तारखेपर्यंत आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. सगळ्यात मेन भाग त्याच्यात फक्त स्वच्छतेचा आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येक आठवड्याला एक दिवस स्वच्छतेसाठी देणारच आहे, पण शुक्रवारी
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याच्या अंतर्गत मशाल फेरी काढण्यात येत आहे. तर काय उद्दिष्ट आहे, तर आपण राठोड साहेब यांच्या माध्यमातून जाणूया. नमस्कार राठोड साहेब.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आज आपण डोंगरगाव येथे सगळं नागरिक तसेच शासकीय कर्मचारी, अंगणवाडी सेविका सर्व जमलेलो आहोत. ह्या योजनेचा उद्देश असा आहे की स्वच्छता उपक्रम करणे, तसेच गावात नवीन उपक्रम करणे. स्वच्छतेमध्ये पूर्ण ग्रामपंचायतीपासून सुरुवात करायची आहे, तर पूर्ण घराघरापर्यंत आपल्याला स्वच्छता अभियान राबवायचं आहे. तसेच आपल्याला गावामध्ये नवीन नवीन जे उपक्रम असतील, जे की गावासाठी उपयुक्त असे ठरणारे असतील, असे उपक्रम आपल्याला ह्या आपल्या गावात राबवायचे आहेत. आणि ह्या गावात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो लोकसहभाग जो आहे तो 31 डिसेंबरपर्यंत लोकांनी सक्रिय सहभाग घ्यायचा आहे याच्यामध्ये नागरिकांनी, तसेच सरपंचापासून तर शासकीय कर्मचारी याच्यात सगळे लोक यांचा सहभाग राहील आणि ह्या योजनेला उत्तमात उत्तम प्रतिसाद देऊन नंतर मग आपल्या जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय काहीतरी बक्षीस पण मिळणार आहे. तर ह्या योजनेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून सहभाग घ्यायचा आहे आणि ही योजना यशस्वीरित्या पार पाडायची आहे.
नक्कीच राठोड साहेब. तर पूर्ण ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपला गावाचा विकास हे महत्वाची सोबत ग्रामविस्तार अधिकारी डोंगरगाव ग्रामपंचायत तर भाऊसाहेब आहेत, तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया. नमस्कार भाऊसाहेब.
नमस्कार सर्वांना. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावामध्ये मशाल फेरी व शिवार फेरी काढून लोकांना मोहिमेबद्दल आपले जी मोहीम चालू आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान त्याच्याबाबत जनजागृती आपण करत आहोत आणि जे आपण उपक्रम घेणार आहोत 31 डिसेंबरपर्यंत त्याच्याबाबत आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहोत आणि ज्या गोष्टी आपल्या गावामध्ये झालेल्या नाहीत किंवा काही कमी आहे, कमतरता आहे त्यांची आपण आज चर्चा करणार आहोत. त्यानंतर आपलं आजच्या या मशाल फेरीसाठी मान्य सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, शासकीय कर्मचारी, अंगणवाडी सेविका हे सर्व उपस्थित आहेत आणि नक्कीच हे अभियान आम्ही चांगल्यापणे राबवू.
नक्कीच, धन्यवाद. तर आपल्या सोबत सामाजिक कार्यकर्ते देवाजी भाऊ सावंत आहेत, तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार देवाभाऊ.
नमस्कार. आज मुख्यमंत्री पंचायत राज अभियान च्या अंतर्गत मशाल फेरी कार्यक्रम होत आहे. मशाल फेरी ही जनजागृती करण्यासाठी करण्यात येत आहे. या मशाल फेरीतून आम्ही जनजागृती करून गावाचा जास्तीत जास्त विकास, गावात नवीन उपक्रम कसे राबवले जातील याची आम्ही जनजागृती करणार आहोत.
नक्कीच देवाभाऊ. तर आज अजून आपल्या सोबत रिंकू महाराज आहेत, आपण त्यांच्या पण मुखातून दोन शब्द जाणूया. नमस्कार रिंकू दादा.
नमस्कार.
तर ही जे जनजागृती फेरी काढताय, मशाल फेरी, तर याच्याबाबत काय सांगाल तुम्ही?
आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मशाल फेरी डोंगरगाव पूर्ण गावातून मशाल फेरी निघत आहे. या मशाल फेरीमध्ये गावाचे प्रथम नागरिक तथा सरपंच यांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते देवाजी काका सावंत उपसरपंच यांचे प्रतिनिधी सुखदेव अण्णा हिरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावाचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब संकेत पवार, आपले डॉक्टर साहेब वन परिक्षेत्राचे अधिकारी राठोड साहेब, अंगणवाडी सेविका, सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून पूर्ण गावाला फेरी मारण्यात येईल आणि इथं जो 31 डिसेंबरपर्यंत जो मुख्यमंत्र्यांनी या अभियान राबवण्यास सांगितले आहे, त्यानुसार गावात काही कमी कमतरता आहे का, कोणत्या काही गोष्टींना रस्ते असतील, काही राहिलेल्या गोष्टी असतील, या माध्यमातून सविस्तर प्रभात फेरी काढून त्यानंतर चर्चा करण्यात येईल आणि त्याविषयी आपले ग्रामविकास अधिकारी सर्व ग्रामस्थांना व सरपंच साहेब हे ग्रामस्थांना मार्गदर्शन करतील.
नक्कीच. तर प्रधानमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, तर आज ही मशाल फेरी काढताय, तर ही 31 डिसेंबर पर्यंत या योजनेचं एक जनजागृती चालू राहणार आहे आणि या माध्यमातून ग्रामस्थांना एकच विनंती आहे की गावाचा विकास आपला कसा होईल किंवा गावाला काही मदत लागल्यास सर्वांनी मदत केली पाहिजे, जेणेकरून हे बक्षीस आपल्या डोंगरगावाला मिळावं. कारण इथून मागे म्हणजे शेवटचं टोक आपलं डोंगरगाव आहे. तर यावेळेस नक्कीच डोंगरगावाचा नंबर यावा आणि ते बक्षीस वितरण आपल्या गावाला मिळावं, यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. प्रत्येकाने प्रयत्न करायचे आहेत. गाव हे प्रत्येकाचं आहे. नुसतं एक तर सरपंच साहेब किंवा पंचायत बॉडी नाही, तर प्रत्येकाचं कर्तव्य लागतं, देणं लागतं की गावाचा विकास हा प्रत्येकाच्या आत्मविश्वासातून झाला पाहिजे, तेव्हा आपला गावाचा विकास होईल. तर प्रत्येकाने एकजूट या आणि सर्वांगीण गावाचा विकास करूया. धन्यवाद.
स्वच्छ गाव सुंदर गाव डोंगरगाव. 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 स्वच्छ गाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.